म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक ऍडमिशन नोकरी मिळत नाही त्यासाठी पडताळणी लागते व्हेरिफिकेशन लागतं जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 बारी, बारी पाहिलं जातं त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला कुणबी दाखला मिळाला पण मध्ये टिकत नाही त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सहा महिने एक्सटेन्शन एक एक दिला तर सहा महिने एक्सटेन्शन देतील पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी जोडल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एस सी बी सी मध्ये पूर्वीच्या ई एस मध्ये सगळं होतं काय नव्हतं सांगू तुम्हाला पोलिटिकल आरक्षण आता सगळी जी चालली धडपड ती पोलिटिकल आरक्षणासाठी चालली आम्हाला गावचं सरपंच व्हायचं पण हो ना कायद्याच्या व्हाल आणि सहा महिन्याने कॅन्सल होईल मुख्यमंत्री सगळे सोयरेच्या मध्ये जो निर्णय झाला तो निर्णय त्यावेळेचे मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री मान्य एकनाथजी शिंदे आणि त्यानंतर त्यांचे त्यावेळेचे दोन सहकारी आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आताचे दोन सहकारी आणि शंभर टक्के व्यवहार झालेले आहे सगळे मी रात्रपर्यंत अशी जागा अध्यक्ष होत रात्रभर मला ड्राफ्ट यायचा त्यावेळेला जे सेक्रेटरी होते ते सारखं मला वाटायचे एकनाथिनी सांगितलं होतं की दादा दाखवून ओके करा तर त्याच्यातलं वाक्य वाक्य मला पाठ आहे तुम्हाला पाठ पण नाही काढावं काढावलं त्याच्यामध्ये सगळे सोयरे वडिलांकडून असा शब्द आहे की जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे आपला देश मध्ये एकदा बदलायचं असेल ते बदला आपला देश पितृसत्ता काय आहे फक्त दोन राज्य आपल्या देशामध्ये पूर्व पूर्वांचलातली पूर्वेकडची जिथे मातृसत्ता काय की जिथे लग्न झाल्यानंतर पोरगा बायकोकडे राहिला जातो बाकी आपण सगळेजण लग्न झाल्यानंतर आपली बायको आपल्या घरी आणतो त्यामुळे आपली सगळी पद्धती जी आहे कायदा जो आहे घटना अशी सांगते की आपली सिस्टीम पितृसत्ता आहे पितृ शद्धा बऱ्याप्रमाणे सोघे शंभर टक्के अंमलबजावणी झाली आहे त्याच्या बाबतीत होत नाही प्रशांत बाबतीत झाली नाही त्यांनी जाऊन सांगायचं असं की अह मला सगळे स्वयं लागतो ना तो वडिलांकड लागतो आई कुठून नाही लागतो मुलगी लग्न होऊन मी कुणबी आहे समजा माझी मुलगी लग्न होऊन मराठ्यात गेली तर ती कुणबी होत नाही पण कुणबी घरातली मुलगी माझ्याकडे आली तर ती मराठा होत नाही ती कुणबी होत कायदा समजून घेणार की मला काहीच कळत नाही पवार पवारांचं पवारांचं आयुष्यभर राजकारण धकवण्यामध्ये झालं मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण शब्दात धकवणं म्हणजे काय आजचा दिवस काढून घ्या तमिळनाडूला मिळालेलं आरक्षण आजही सुप्रीम कोर्टात आहे आजही सुप्रीम कोर्ट त्याचा निर्णय लागला नाही आजही सुप्रीम कोर्टात आणि त्यामुळे ते जेव्हा किंवा येईल ना होतं ते पण जाईल याचं कारण जोपर्यंत आपली घटना आणि घटना त्या त्यावर दिलेले सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे पन्नास टक्के एक्सी काल देत नाही एकदाच सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्के एक्सिट दिलं ते आपण घालून बसले जॅट इज ईडब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या मागासांची वर्षाला आई वडिलांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असणाऱ्यांचे आरक्षण सुप्रीम कोर्टाने मस्त शिक्कामोर्तब केलंय ते खरं मराठ्यांचं आरक्षण आहे कारण मराठे शरद पवार मुख्यमंत्री होते का नाही गेलं तमिळनाडू पॅ तमिळनाडूचा विषय हा एटी नाईनचा हा त्याच्या आधी एकदा मुख्यमंत्री होते शरद पवार त्यानंतर ते तीनदा होते केंद्र सरकार पंधरा पंधरा वर्ष होतं राज्य सरकार दहा दहा वर्ष होतं मग तुम्ही काय नाही केलं आणि आता शहाणपणा शब्द होता लोकांना त्यामुळे पवारांचा पवारांच्या राजकारणाचं गमक काय आहे की लोक विश्वास ठेवतात आता पोरं शाळे झाली पण हे बाबा तू का नाही दिलं असं ज्या ज्या माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या हातात आहेत त्या सगळ्या गोष्टींसाठी आंदोलन करावं छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं रहितेने आंदोलन करावं लागलं नाही त्यांना रहितेच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना करत नाही तर वातावरण सुद्धा इतके संवेदनशील आहे कशाचा अर्थ काय लावाल सांगता येत पण त्याच्या पाऊलावर पाऊल ठेवून चालणारे देवेनजी त्यांना कधीच आंदोलन करावं लागत नाही ते प्रोएक्टिवली स्वतःहून मागणे मांडले <coughs> म राहिली कोणती मागणी सगळ्या मराठ्यांना कुणबी करा असं कायद्यात नाही करता येईल असं करता येईल कि नोंदी नोंद सापडी नोंद सपडी नव्याण्णव टक्के नू मराठी कुणबी झाली होऊ शकतात पण एकही मराठा नोंदी शिवाय पुराव्याशिवाय कुणबी नाही करता येणार कोर्टात जाऊन अडकवायचंय का असं समाधान का की एकदा आम्हाला आंदोलन मोकळं करा द्या की काहीतरी आपण कोर्टात बघत राहू असं करायचंय का आपण ठरवा मग आता घटनेत बदल करा अजितदा म्हणजे मला जास्त फळ देवेजी मध्ये आणि अजितदा फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात ते माणसं अजितदादा म्हणजे फटकट ते कधी कधी तस लागत आणि मला बोलायला लावू नका सगळं काढलं इतिहास इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले पुतणे आहेत त्यांचे आणि त्याच्या वेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता आता वितुष्ट निर्माण झालं प्रत्येक गोष्ट अजितदादा विचारून गेली की नाही दादा सगळं माहिती मुख्यमंत्री जातील भेटायला मुख्यमंत्री भेटायला जातील मुख्यमंत्री कधीच अडीग नाही पण घटनेने काही मर्यादा असतात की मुख्यमंत्र्यांनी उठून शिष्टमंडळाला भेटायला जायचं नसतं शिष्टमंडळाने भेटायला जायचं असतं पण ते इतके फ्लेक्झिबल इंग्लिश मध्ये म्हणतात ना हे प्रश्न समजा चला दादा जाऊया तसं उठून जातील पण काय सांगता येत नाही पण त्यातून प्रश्न सुटला पाहिजे का आपण करून घ्यायचंय